छान असतात. हे लोणचं आहे. तर यामध्ये बटर आणि तेल मिक्स असतं का? ओके. हा मिक्स धपाटा स्वाद पराठा हाऊसची एक अशा प्रकारे धपाटा तर खाऊन झालाय, कारण धपाटा मित्रांनो तुमचं आपल्या Travel Marathi या यूट्यूब चॅनलवरती. तर पुण्यातील खाद्यसंस्कृती जाणून घेण्यासाठी आपण स्वाद पराठा हाऊस या ठिकाणी आलो. तिकडं आज आपण ट्राय करूया स्वाद पराठा हाऊसमधील फेमस असं म्हणजे सर्वश्रुत असं सर्व लोकांना माहिती असणारं, म्हणजे जे बी आपले म्हणजे इथं जे येणारे कस्टमर वगैरे आहेत त्यांच्याशी मी थोडक्यात जाणून घेतलं तर सर्वात त्यांचं फेमस आणि ह्या हॉटेलचा एकदम बेस्ट मेनू म्हणून मिक्स धपाटा किंवा मिक्स पराठा हा लोकांच्या आवडीचा आहे, तो आज आपण ट्राय करूया. तर चला बनवूया आपण. हे काय सर? Green peas. Okay. हे काय आहे? आलू. आलू. ओके. मिक्समध्ये पूर्ण मिक्स असतं का? ओके. मेथी, मेथी, पालक, पालक आणि गोबी. हे मिक्स धपाट्यामध्ये पूर्ण मिक्स असतं. ओके. पनीर, चीज वगैरे ते पण मिक्स असतं का? पनीर. ओके, ठीक. ओके. अशा प्रकारे आपला मसाला बनवून तयार आहे. हा मसाला बनतोय, त्यामध्ये पूर्ण आलू, मेथी, पालक, गोबी, पनीर म्हणजे जे काही ऑल व्हेजिटेबल्स आहेत त्या पूर्ण मिक्स आहेत. आणि हा कपडा कशासाठी असतो सर नेमका?
चिटकू नये म्हणून खाली.
ओके. म्हणजे हा धपाटा मेनली तर मराठवाडा साईडचा आहे आणि गुजरातीमध्ये ह्याला थोडंसं थेपला म्हणतात, पण ह्या पराठा हाऊसची खासियत म्हणजे हा मिक्स धपाटा आणि मिक्स पराठा आहे. साधारणतः दोन हजार पंधरापासून आपण मिक्स धपाटा ट्राय करत आहोत. ओके. अशा प्रकारे आपला धपाटा तयार होत आहे. म्हणजे तो हाताने थापला जातो ना?
हाताने.
ओके. ओके. तर आपला हा धपाटा रेडी होत आहे.
अशा प्रकारे पराठा हाऊस. आणि साधारणतः दुसऱ्या आलू पराठ्याची ऑर्डर लगेच आहे. आलू पराठा पण तयार होतोय. आणि हा आपला मिक्स धपाटा, संपूर्ण धपाट्यामध्ये मिक्स धपाटा सर्वात बेस्ट असतो, कारण त्यामध्ये पूर्ण व्हेजिटेबल्स ज्या आपल्या शरीरासाठी चांगल्या असतात त्यामध्ये ह्या मिक्स असतात. असा आपला मिक्स धपाटा बनतोय. धपाटे किंवा पराठ्यासोबत तुम्हाला एक दोन ते तीन प्रकारच्या चटण्या असतात. हे लोणचं आहे, ही चटणी आहे, म्हणजे ही ह्यांची चटणी एवढी फेमस आहे ना की खूप दूरदूरवरून लोक ही चटणी खाण्यासाठी येतात. ही चटणी पण पूर्ण व्हेजिटेबल्स मिक्स असते आणि ही यांची स्पेशल चटणी आहे, ही तुम्हाला पुण्यात कुठेच भेटणार नाही. एकदा तुम्ही असताना एकदा ट्राय करा. आणि हे दही आहे, म्हणजे तुम्हाला एकंदरीत लोणचं, चटणी आणि दही ह्या पराठ्यासोबत भेटतं. बटर आणि तेल मिक्स असतं का? ओके. ह्यामध्ये धपाट्याला जो काही मसाला वगैरे लागतो, गोडा मसाला, कांदा लसूण मसाला, जिरे आणि मीठ असंही आहे. ओके, अशा प्रकारे आपला हा ओके. तर यावर पुन्हा एकदा चीज येतं. ओके, तर पूर्ण आपला असा हा मिक्स धपाटा तयार झालेला आहे. चला तर आपण याची एकदा टेस्ट बघूया, कारण टेस्ट शिवाय मजा नाही. ट्राय करूया आपण हा मिक्स धपाटा. स्वाद पराठा हाऊसची एक स्पेशालिटी आहे. दिसायला तर खूप सुंदर दिसतोय. जोपर्यंत आपण त्याची टेस्ट करणार नाही तोपर्यंत आपल्याला समजणार नाही ॲक्च्युली तो कसा आहे. त्यामध्ये पूर्ण व्हेजिटेबल्स आहेत, तर आपण ट्राय करूया. यासोबत तुम्हाला सांगितलं दही आहे, ही व्हेजिटेबल्सची चटणी आहे आणि लोणचं आहे. ओके, तर चला ट्राय करूया. हे पहिलं दह्यासोबत तुम्ही इथं डीप करून घ्या घ्या त्यानंतर चटणी आहे आणि एकदम ट्राय करा, एकदम बेस्ट मिक्स पराठा हा सर्वात, म्हणजे मी तर तिथला रेग्युलर कस्टमर आहे त्यामुळे मला माहिती आहे, पण मिक्स धपाटा हा सर्वात बेस्ट धपाटा आहे. तर चला आपण थोड्या वेळाने भेटूया, पूर्ण संपवूया, त्यानंतर मी तुम्हाला ह्या दुकानाचा ॲड्रेस वगैरे पूर्ण सांगतो.
अशा प्रकारे धपाटा तर खाऊन झालाय, कारण धपाटा एवढा मस्त होता ना की प्लेटमध्ये अक्षरशः काहीच उरलं नाही आहे. फक्त थोडंसं हे लोणचं आंबट आहे, बाकी चटणी म्हणा, दही म्हणा आणि मिक्स धपाटा म्हणा सर्वात बेस्ट होतं. पूर्ण संपवला संपवलं आहे. आणि ॲड्रेस, तर ॲड्रेस सांगायचं झालं तर तुम्हाला मी कर्वे रोड, मारुती अपार्टमेंट, मानकर डोशाच्या बाजूला, शॉप नंबर तीन, स्वाद पराठा हाऊस. आणि हो, बाय the way, हे जे हॉटेल आहे ते संपूर्ण मराठी लोकांनी सुरू केलेलं आहे, त्यामुळे एक वेळ तुम्ही अवश्य भेट द्या.